ईडीने शिखर बँक घोटाळा प्रकरणी कन्नड सहकारी साखर कारखाना जप्त केला आहे. ईडीने शिखर बँक घोटाळा प्रकरणी ही कारवाई करण्यात आली असून आगामी लोकसभा निवडणुकीआधी ईडीची ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, रोहित पवार यांना मोठा धक्का, कन्नड सहकारी साखर कारखाना ईडीकडून जप्त. काय आहे प्रकरण हे सविस्तर पाहण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना बारामती ॲग्रो कंपनीने खरेदी केलेला कन्नड सहकारी साखर कारखाना ईडीने जप्त केला आहे. या कारवाईमुळे रोहित पवार यांना मोठा धक्का बसला आहे. ईडीने शिखर बँक घोटाळा प्रकरणी ही कारवाई करण्यात आली असून आगामी लोकसभा निवडणुकीआधी ईडीची ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. ईडीने शिखर बँक घोटाळा प्रकरणी कन्नड सहकारी साखर कारखाना जप्त केला आहे. या जप्त केलेल्या कारखान्याची किंमत ही 50 कोटी 20 लाख इतकी आहे. या प्रकरणी 161 एकर जमीन ईडीकडून जप्त करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून ईडीची कारवाई सुरू होती. ईडीने या प्रकरणी आता अनेक ठिकाणी छापेमारी देखील केली आहे. त्यानंतर आता कन्नड सहकारी साखर कारखाना जप्त करण्याची कारवाई करण्यात आली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ईडीकडून विरोधी पक्षातील नेत्यावर अशी कारवाई होणे योग्य आहे का? आणि आता यावर रोहित पवारांकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. पण यावर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या, राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.